नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत की तुम्ही ग्राम विकास आवास योजनामध्ये तुमचं नाव कसे पाहू शकता. हे लाडकी बहिणीसारखीच एक योजना आहे ज्यामध्ये तुम्हाला तुमचं घर मिळणार आहे. आणि आता आपण बघूया ह्या याच्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव कसं बघायचं आहे. हे जे वेबसाईटचं लिंक आहे हे तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तिथून तुम्ही त्या लिंकवरती क्लिक केला का नाही असा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळेल. या प्रकारचा मोबाईलवरती सुद्धा असाच पाहायला मिळेल. आता तुम्हाला पुढचे जे काही स्टेप्स आहेत ते कसे करायचे आहेत ते लक्ष ठे देऊन बघा, म्हणजे थोडासा वेबसाईटचा प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळे कोणतेही स्टेप चुकवू नका आणि ज्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम येईल. तर सर्ग सर्वात अगोदर तर आपल्याला या डाव्या साईडला इथे सेक सिलेक्शन फिल्टर नावाचं एक टॅब दिसतोय, त्याला क्लिक करा आणि त्याच्या खाली एक ॲरो आहे, त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे खूप सारे ऑप्शन पाहायला मिळतील. याला तुम्हाला क्लिक करायचं आहे P M Y G cumulation प्रोग्रेसवरती. यानंतर तुम्हाला दोन नंबरचं ऑप्शनचं जे बाण चिन्ह आहे त्याला क्लिक करायचं आहे. तिथे तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजना हे जे ऑप्शन आहे त्याला क्लिक करून घ्यायचं आहे. आता हे क्लिक करून घेतल्यानंतर अशा प्रकारे काही तुम्हाला स्टेट्स म्हणजे महारा राज्य दिसतील, ज्या ठिकाणी सगळे कोणकोणत्या लोकांना किती किती आवास योजनेचा फायदा झालेला आहे ते अंक दिलेले आहेत. यानंतर तुम्हाला ऑल स्टेट्सवरती क्लिक करायचं आहे, इथे ॲरो दिलेला आहे. यानंतर तुम्हाला तुमचं महाराष्ट्र म्हणजे राज्य निवडून घ्यायचं आहे. आता याच्या खाली आणखीन एक वेगळा ऑप्शन आलेला आहे, तर त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते खूप सारे म्हणजे जिल्हे पाहायला मिळतील. आता तुमचा जो जिल्हा आहे तो घ्या. आता अंदाजे मी घेतो आपला सांगली जिल्हा. मी ज्या जिल्ह्यात राहतो ते, तुम्ही ज्या जिल्ह्यात राहता ते घ्या. आता सांगली घेतल्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आणखीन एक ऑप्शन आलेला आहे बघा इथं, तर त्या ऑप्शनवरती क्लिक करा आणि इथे तुम्ही तुमचा जे तालुका आहे ते सिलेक्ट करा. आता मी अंदाजे घेतो ही जत, आपला वाळवाय पण जत असू दे. मग यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, खाली तुम्हाला तुमचं गावाचं नाव निवडायचं आहे. गावाचं नाव आता इथं ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर खूप सारे ऑप्शन पाहायला मिळतील. इथं बघताय तुम्ही खूप सारे ऑप्शन आहेत. म्हणजे तुमचं जे गाव आहे तालुका बरोबर सिलेक्ट केल्यानंतर ते गावाचं नाव येते, त्याला तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला एक असा कॅप्चा पाहायला मिळेल. तर हे जे म्हणजे कॅप्चा आहे ते तुम्हाला फिल करायचं आहे. त्याला मी रिफ्रेश करून घेतो, तुम्ही पण रिफ्रेश करून घेऊ शकता. यानंतर तुम्हाला सव्वीस प्लस पन्नास किती होत आहे ते इथं खाली लिहायचं, म्हणजे कॅप्चा आहे हा एकचा, जे तुम्हाला व्हेरिफिकेशनसाठी लिहावं लागतं. जे काय प्रश्नाचं उत्तर असेल ते लिहा आणि सबमिट बटनावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे सगळे तुमचं नाव जे कोण कोण आहे त्या गावामधील तुमचं जे गाव टाकलं असेल ते तुम्हाला इथे साईडला पाहायला मिळतील. आता थोडंसं लोडिंग घेत आहे मित्रांनो, कारण हे गव्हर्नमेंटचे वेबसाईट असतात ना, यामधचा सर्व्हर थोडासा स्लो असतो, त्यामुळे सर्व्हर डाऊन होण्याची शक्यता असते. आणि हे जे वेबसाईट आहे ना, या वेबसाईटचे लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तिथून तुम्ही तिथे क्लिक करून अशा प्रकारे बघू शकता. सध्या तर हे लोडिंगच होत आहे, काहीतरी प्रॉब्लेम आहे असं वाटतंय मित्रांनो. एक मिनिट थांबूया. यानंतर आपण इथे रिफ्रेशच क्लिक करतो. बहुतेक वेबसाईट हँग झालेला आहे. तर रिफ्रेशवरती क्लिक केल्यानंतर फाईल्स सबमिशन कंटिन्यू. तुम्हाला जर असा प्रॉब्लेम आला ना तर तुम्ही स्वतः हे स्टेप फॉलो करू शकता, कोणतेही प्रॉब्लेम नाही. कारण नेटवर्कच्या इश्यूमुळे ना या गोष्टी घडू शकतात तुमच्यासोबत सुद्धा.
तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तुम्ही जे गाव निवडलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे नावं पाहायला मिळतील. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. सध्या फोकस करून दाखवतो तुम्हाला. तर हे आहे तुमचे नावं, यामध्ये नावं बघू शकता तुम्ही. आणि जर करता तुम्हाला हे डाउनलोड करायचं असेल तर इथे पी डी एफ नावाचं ऑप्शन आहे. डाउनलोड पी डी एफ केला का नाही तुमचं पी डी एफ डाउनलोड होईल आणि ज्यामध्ये तुम्ही सविस्तरमध्ये तुमचं नाव आहे का नाही असे पाहू शकता वेगवेगळ्या पेजमध्ये. आता इथं वेबसाईटवरती सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल तुमचं नाव आहे का नाही. आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचं नाव बघू शकता या योजनामध्ये. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपण अशाच प्रकारे व्हिडिओ आणत असतो, त्यामुळं धन्यवाद. जर तुम्ही सबस्क्राईब केला असेल तर, नाहीतर करून घ्या, तुमच्या कामाचेच व्हिडिओ इथे पाहायला मिळतील.